ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरात संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आणि पायी दिंडी त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे प्रस्थान करत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीच्या निमित्त दहा जून रोजी निघालेल्या या पायी दिंडीचे सोमवारी दुपारी नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्याच्या पारेगाव बुद्रुक येथे अश्विनीनाथ महाराज गडावरती संगमनेर तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार अमोल खताळ आणि प्रशासनाच्या वतीने शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी भक्तिमय वातावरणात निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीला पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आले. संगमनेर तालुक्यातील पारेगाव येथील अश्विनीनाथ गडाच्या पायथ्याशी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आल्यानंतर या पालखीवर पारेगाव ग्रामस्थांच्या वतीने जेसीबीतून पुष्पवृष्टी केली. स्वतः आमदार अमोल खताळ यांनी पालखीच्या बैलजोडीचा दोर हातात घेत भक्तीत तल्लीन झाले होते. अश्विनीनाथ गडाच्या पायथ्यापासून ते पारेगाव गावापर्यंत आमदार अमोल खताळ यांनी गळ्यात विणा घातला होता, तर व त्यांच्या पत्नी नीलम खताळ या डोईवर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी होऊन पायी चालत विठ्ठल नामच्या जयजयकारात तल्लीन झाले होते. निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळाचे प्रमुख ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर यांचे हस्ते आ अमोल खताळ आणि नीलम खताळ यांचा गुलाब पुष्प, श्रीफळ, संत निवृत्ती महाराज प्रतिमा आणि ज्ञानेश्वरी देऊन सन्मान करण्यात आला. या पालखी सोहळ्यात शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी ढोलताशाच्या तालावर लेझीम नृत्य तसेच टाळमृदुंगाच्या गजरात हरिनामाचा गजर झाला. त्यामुळे पारेगाव नगरीला जणू पंढरीचे स्वरूप प्राप्त झाले होते. आमदार अमोल खताळ यांच्या समवेत शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, संगमनेर उपविभागाचे प्रांताधिकारी अरुण उंडे, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, तहसीलदार धीरज मांजरे, गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप, भाजप नेते भीमराज चत्तर, शिवसेना जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुकाध्यक्ष रामभाऊ रहाणे, साहेबराव घुगे, पारेगाव येथील रावसाहेब गडाख, सुरेश दळवी, किशोर गडाख, गणेश गडाख, भाऊ पाटील गडाख, अमोल दिघे, दत्तात्रय दिघे, गणेश संपत फड यांच्यासह महायुतीचे पारेगाव ग्रामस्थ, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ म्हणाले की संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज पालखी पायी दिंडीतील वारकऱ्यांना मागील वर्षी आलेल्या अडचणींमुळे यंदा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जिल्हा नियोजनच्या बैठकीत निधीची मागणी केली होती. त्यानुसार राज्य शासनाकडून अडीच कोटींचा निधी जिल्हा नियोजन समितीमार्फत मंजूर करण्यात आला. या निधीतून वारकऱ्यांसाठी आरोग्य, निवास व अन्य आवश्यक सोयी सुविधा उभ्या करण्यात आल्या. पालखी प्रमुखांनीही शासनाच्या या प्रयत्नांबद्दल समाधान व्यक्त केले. यंदा जिल्हा प्रशासन व शासनाने वारकऱ्यांसाठी जे प्रयत्न केले, त्यामुळे मनाला आत्मिक समाधान वाटते.